हॅलो एव्हरीवन, जर का मी तुम्हाला म्हटले की चौथी पास उमेदवारांसाठी मी आज गव्हर्नमेंट जॉब ऑपॉर्च्युनिटी घेऊन आलेली आहे, तर तुम्हाला वाटेल की मी तुमची चेष्टा करत आहे, बट नाही. आजची जॉब अपडेट अशा उमेदवारांसाठी आहे की त्यांचं चौथी पास झालेला असेल तरी सुद्धा त्यांना गव्हर्नमेंट जॉब मिळणार आहे आणि त्यांचं सोळा हजारपासून मासिक वेतन स्टार्ट होणार आहे, प्लस त्यांना नियमानुसार भत्तेसुद्धा मिळणार आहे. अशीच जॉब अपॉर्च्युनिटी मी आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे विदाऊट स्किप करता. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. हॅलो एव्हरीवन, मी Ujwala Bharne स्वागत करते तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या जॉब अपडेटमध्ये चौथी पास उमेदवारांसाठी गव्हर्नमेंट जॉब घेऊन आलेली आहे. नागपूर विद्यापीठातील ही गव्हर्नमेंट जॉब असणार आहे. महाराष्ट्रातील जॉब असल्यामुळे तुम्हाला मराठी भाषा येणं अनिवार्य आहे. तुम्हाला कुठल्या प्रकारचे डॉक्युमेंट लागणार आहेत, तुमची एज मर्यादा काय असणार आहे, अर्जाची शेवटची तारीख काय असणार आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती आपण व्हिडिओच्या आतमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया.
मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत भरती दोन हजार पंचवीस घेण्यात येणार आहे. नवीन योजनेसाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. पात्रता तुमची चौथी उत्तीर्ण किंवा सातवी, दहावी किंवा बारावी पास किंवा नापास सर्वच उमेदवार इथं पात्र ठरू शकणार आहात. फक्त चौथी उत्तीर्ण असले तरी सुद्धा उमेदवार इथं पात्र ठरू शकणार आहेत. मासिक वेतन तुमच्या सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपयापर्यंत असणार आहे. सोबतच तुम्हाला नियमानुसार भत्ते सुद्धा इथं मिळणार आहेत. तर ही मुंबई उच्च न्यायालय भरती असणार आहे. नेम ऑफ पोस्ट तुमच्या स्वयंपाकी असणार आहे आणि तुमचं जॉब लोकेशन नागपूर इथं असणार आहे. नागपूर तुमचं जॉब लोकेशन असणार आहे. चौथी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी, उमेदवारांसाठी ही सुवर्ण संधी इथं असणार आहे. महिला पुरुष दोन्ही सुद्धा आवेदन करू शकणार आहेत. कुठल्याही प्रकारची इथं अट नाही, कुठल्याही प्रकारचे मोठी एक्झाम इथं घेतली जाणार नाही. फक्त तुम्हाला तोंडी परीक्षा इथं घेतली जाणार आहे. संपूर्ण जाहिरात आपण आता जाणून घेऊया. भरती विभाग ही मुंबई उच्च न्यायालय अंतर्गत भरती प्रकाशित करण्यात आलेली आहे. भरतीचा प्रकार हा sarkari naukari मिळण्याची चांगली सुवर्ण संधी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच ही सुवर्ण संधी sarkari naukari असणार आहे. चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी असणार आहे. लवकरात लवकर तुम्हाला आवेदन करायचे आहे व तुमची ड्रीम जॉब तुम्हाला मिळवून घ्यायची आहे. तर राज्य सरकार अंतर्गत महाराष्ट्र शासनाने ही भरती काढलेली आहे. तुम्हाला लवकरात लवकर अर्ज करायचे आहे. शैक्षणिक पात्रता तुमची उमेदवार कमीत कमी चौथी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे किंवा सातवी, दहावी, बारावी असलेले उमेदवार अर्ज करू शकणार आहेत. सातवी, दहावी, बारावी पास नापास दोन्ही उमेदवार इथं अर्ज करू शकणार आहेत. मासिक वेतन तुमचं सोळा हजार सहाशे ते बावन्न हजार चारशे रुपयापर्यंत प्लस तुम्हाला नियमानुसार इथं भत्ते सुद्धा मिळणार आहेत. नियमानुसार तुम्हाला मासिक भत्ते इथं मिळणार आहेत. तर पी डी एफसाठी पी डी एफची लिंक व अर्ज करण्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकला क्लिक करून पूर्ण जाहिरात आधी वाचून घ्यायची आहे व अर्ज असं अर्ज तुम्हाला दिसेल त्याला इथे क्लिक करायचे, याला क्लिक करायचे आहे व पूर्ण अर्ज फिल करायचे आहे. बघा, मी इथं करून दाखवते तुम्हाला. त्याआधी आपण सविस्तरपणे माहिती समजून घेऊया. तर बघा, अर्ज स्वीकारण्याची पद्धत ही ऑफलाईन पद्धतीने तुमचा अर्ज स्वीकारला जाणार आहे. वयोमर्यादा तुमची अठरा ते त्रेचाळीस वर्षापर्यंत असणार आहे. चांगली तुमची जॉब अपॉर्च्युनिटी आलेली आहे. जर का तुम्ही सातवी, दहावी, बारावी पास किंवा नापास असाल किंवा चौथी उत्तीर्ण असाल तर तुम्हाला लवकरात लवकर फॉर्म भरायचे आहे. पदाचे नाव स्वयंपाकी असणार आहे, म्हणजेच तुम्हाला स्वयंपाक करण्यासाठी इथं ही जॉब निघालेली आहे आणि पदाचे नाव तुमचे स्वयंपाकी असणार आहे. तुमच्या इतर आवश्यक पात्रता काय आहे ते बघूया. उमेदवार कमीत कमी चौथी इयत्ता उत्तीर्ण असावा व त्याला स्वयंपाकाचा पुरेसा ज्ञान असावा व अनुभव असावा. स्वय उमेदवार शारीरिकदृष्ट्या सक्षम व निर्व्यसनी असावा. ह्या महत्त्वाच्या टिप्स आहेत फ्रेंड्स. तुम्हाला सविस्तरपणे आधी जाहिरात वाचून घ्यायची आहे. आणि महत्त्वाचे म्हणजे उमेदवाराला मराठी व हिंदीच्या बेसिक ज्ञान असणे आवश्यक आहे. म्हणजेच मराठी व हिंदी लिहिता, वाचता व बोलता येणे अनिवार्य आहे, कारण महाराष्ट्रातील जॉब असल्यामुळे मराठी व हिंदी भाषा येणे अनिवार्य आहे. एकूण पदे एक रिक्त पदासाठी ही जाहिरात भरली जाणार आहे. नोकरीचे ठिकाण तुमचे नागपूर असणार आहे. जॉब लोकेशन तुमची नागपूर असणार आहे. तुमची मुलाखतीद्वारे निवड केली जाणार आहे व तुम्हाला दिलेल्या तारखेला मुलाखतीसाठी बोलावल्या गेल्यानंतर तुमची स्वयंपाकाची एक टेस्ट घेतली जाणार आहे. तुम्हाला कुठपर्यंत स्वयंपाकाचं नॉलेज आहे, त्यासंबंधी काय तुम्हाला नॉलेज आहे, सर्व जानकारी घेतल्यानंतर तुमची तोंडी परीक्षा घेतली जाणार आहे व तुमची इथं निवड केली जाणार आहे. काहीही हार्ड इथं नाही, सिंपल अशी टेस्ट तुमची होणार आहे व तुमची निवड केली जाणार आहे. चांगली जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी आलेली आहे. अर्ज स्वीकारण्यासाठी शेवटची तारीख तीन मे दोन हजार पंचवीस असणार आहे. तीन मे दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. लवकरात लवकर तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. अर्ज पाठवण्यासाठी पत्ता इथं दिलेला आहे. प्रबंधक प्रशासन, मुंबई उच्च न्यायालय, नागपूर विद्यापीठ, सिव्हिल लाईन्स, नागपूर हा तुमच्या अर्ज पाठवण्यासाठी पत्ता आहे. स्क्रीनशॉट काढून घ्या व दिलेल्या पत्त्यावर तुम्ही लवकरात लवकर अर्ज सादर करा. फक्त दोन दिवस तुमच्याकडे उरलेले आहेत. मला जाहिरात सेंड करायला थोडा वेळ लागलं, त्यासाठी सॉरी, बट दोन दिवस तुमच्याकडे असणार आहे. दोन दिवसामध्ये तुम्हाला लवकरात लवकर अर्ज सादर करायचा आहे व तुमची ड्रीम जॉब तुम्हाला मिळवून घ्यायची आहे. आता आपण जाणून घेऊया की अर्ज कसं करायचं ते सर्व जानकारी आपण आता जाणून घेऊया. त्यासाठी तुम्हाला मी लिंक देणार आहे, लिंकवर तुम्हाला क्लिक करायचे आहे. अशी जाहिरात तुमच्याकडे तिथं ओपन होईल. ओपन झाल्यानंतर बघा इथं पी डी एफ जाहिरात म्हणून येथे क्लिक करा. असं पी डी एफसाठी एक फॉर्म येतो, तो सविस्तरपणे तुम्हाला वाचून घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा असं येतो, त्यावर तुम्हाला क्लिक करायचे आहे. बघा तुम्हाला इथं अर्ज ओपन होतो, तो अर्ज तुम्हाला आधी प्रिंटआउट काढून घ्यायची आहे. नंतर तुम्हाला पेनाने सर्व अर्ज व्यवस्थितपणे लिहून तिथं तुमच्या दिलेल्या पत्त्यावर तुम्हाला सेंड करायचे आहे. इथं तुम्हाला पासपोर्ट साईज फोटो तुमची लावायची आहे. बघा इथं विषय स्वयंपाकी या पदाकरिता अर्ज असं असणार आहे. तुम्हाला तुमचे संपूर्ण नाव मराठी व इंग्लिश दोन्ही भाषेमध्ये इथं लिहायचे आहे. त्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता लिहायचा आहे, पिनकोड सोबत तुमचा पत्ता इथं लिहायचे आहे. नंतर तुमच्या राष्ट्रीयत्व लिहायचे आहे, लिंग लिहायचे आहे, पुरुष आहात की स्त्री आहात दोन्ही, जन्मतारीख लिहायची आहे, तुमचा मोबाईल नंबर लिहायचे आहे, ईमेल I D लिहायची आहे, तुमची जात लिहायची आहे. त्यानंतर जातीचे प्रमाणपत्र तुमच्याकडे आहे की नाही तो सुद्धा इथं होय की नाही यावर क्लिक करायचे आहे. उमेदवार विवाहित आहे की नाही त्यावर हो की नाही यावर क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला किती मुलं आहेत त्यांची संख्या लिहायची आहे आणि मुलांचे नाव सुद्धा इथं लिहायचे आहे. महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र आहे काय तो लिहायचे आहे. त्यानंतर तुमचं शासकीय न्यायालयीन कर्मचारी आहात का, असल्यास न्यायालयाचे शासकीय कार्यालयाचे नाव व नेमणुकीचा दिनांक, म्हणजे जर तुम्ही शासकीय कार्यकारी असाल तर तुम्हाला इथं हो की नाही असं लिहायचे आहे. संपूर्ण जाहिरात तुम्हाला आधी वाचून घ्यायची आहे. तुमचे बँकेचे खात्याचे नाव सर्व इथं टाईप करायचे आहे. शैक्षणिक तुम्ही किती शिकलेले आहात सर्व इथं लिहायचे आहे. चौथी, मग नंतर सातवी, दहावी किंवा दहावी, बारावी जे काही आहेत उत्तीर्ण आहात की नाही ते सर्व लिहायचे आहे. वर्ष इथं लिहायचे आहे. ठीक आहे फ्रेंड्स, सर्व माहिती तुम्हाला इथं लिहायची आहे. सर्व जाहिरात तुम्ही आधी वाचून घ्या, अर्ज वाचून घ्या, प्रमाणपत्र इथं बघा सर्व वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला अर्ज दिलेल्या पत्त्यावर पाठवायचे आहे. तुमची सही वगैरे इथं लिहायची आहे. अशा प्रकारे सिंपल असा फॉर्म आहे. फॉर्म फिल करा आणि लवकरात लवकर तुमची ड्रीम जॉब मिळवून घ्या.
I hope friends तुम्हाला सर्व डिटेल्समध्ये माहिती समजली असेल. व्हिडिओ आवडला तर नक्की एक व्हिडिओला लाईक करा आणि हो, चॅनलवर जर का नवीन आलेले असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब, नोटिफिकेशनला ऑल करा, कारण मी असे जॉब अपडेट तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि जॉबचे अपडेट वेळोवेळी मिळावं म्हणून नोटिफिकेशनला ऑल करायचे आहे. आणि हो, कमेंट बॉक्समध्ये मला प्लीज तुमचा जिल्हा आणि तुमच्या क्वालिफिकेशन कळवा, कारण तुमच्याशी रिलेटेड जॉब अपडेट येतील तर लवकरात लवकर व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न मी नक्की करणार आहे. चला तर मग भेटूयात अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तेव्हापर्यंत bye bye friends, take care.